हजार रुपयाचं रोख स्वरूपातलं बक्षीस जाहीर केलेलं आहे. आणि यात्रेसाठी काही नियम व अटी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या घटनेप्रमाणे आपण केलेले आहेत, ते आपण या ठिकाणी त्याचा उल्लेख करतो. टोकन आपले यात्रेचे विक्रमी टोकन झालेलं आहे, आठशे अडुसष्ट टोकन. रोज चार दिवस गाडा या ठिकाणी धावपट्टीवरती राहणार आहे. दोनशे सतरा गाडे रोज या ठिकाणी राहील. आणि घाट ही सर्वात महत्त्वाची टी सूचना आहे, घाट साडेसात वाजता सकाळी चालू होणार आहे. तुम्ही घाट सकाळी साडेसातला चालू झाला आणि सकाळी साडेसात वाजता घाट चालू झाला आणि जो गाड्या मालकाचा एक नंबरचा टोकन त्या ठिकाणी उपस्थित असेल त्याला सर्वात शेवटी आपण संधी दिली जाणार आहे. ही सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी या गावचे माजी सरपंच बाळासाहेब बबनराव कारके तसेच या गावचे माजी उपसरपंच या यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष अविनाशदादा कारके यांच्या वतीनं चार दिवसाची यात्रा आणि पाचव्या दिवशी एक दिवस पाचवा दिवस आपला रिकामा ठेवला आहे आणि सहाव्या दिवशी असे पाच दिवस यात्रा भरणार आहे. त्या पाचही दिवसाकरता अन्नदानाचं काम या परिवारानं केलेलं आहे. त्यांचं टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करावं. आपण स्पर्धेचे नियम या ठिकाणी नमूद करूयात. यात्रा ही शासकीय नियमाच्या नुसार पार पाडली जाईल. उपविभागीय अधिकारी मावळ यांच्याकडे पवन मावळ यात्रेने अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जामध्ये आपण ॲफिडेविट दिले आहे. त्या ॲफिडेविटमध्ये विविध अटी शर्ती, त्या शासनाच्या अटी शर्तीप्रमाणे ही यात्रा पार पडेल. घाट सांगितले साडेसात वाजता सुरू होईल. आपण या ठिकाणी टोकन दोन हजार रुपये स्वीकारलेले आहेत आणि टोकन गाडा मालक गाडा स्वतः घेऊन आला, खाली गाडी झुपायच्या टायमाला, बैलगाडा झुपायच्या टायमाला आपण त्याला त्याचे पाचशे रुपये आपण कमिटीकडं ठेवणार आहोत आणि दीड हजार रुपये त्याच ठिकाणी आपण त्याला पुन्हा देणार आहोत. मावळ तालुक्यातील गाड्या मालकांसाठी सूचना आहे की आपण या ठिकाणी सभासद नोंदणी केलेली आहे, परंतु असा कोणी गाडा मालक आढळला की त्यांनी सभासद नोंदणी केलेली नाही परंतु टोकन टाकलेलं आहे, आता एक आठ दहा दिवस आपल्याकडे आहे, त्याची पाहणी केली जाईल आणि जर कोणी सभासद नोंदणी केलेली नाही परंतु टोकन टाकले तर त्याचे एक हजार रुपये त्या ठिकाणी आपण कपात करून घेणार आहे आणि त्याला त्याच ठिकाणी पावती देणार आहे. याची मावळ तालुक्यातील गाड्या मालकांनी नोंद घ्यावी. अखिल भारतीय बैलगाडा संघटना मावळ तालुक्याचे सभासद झाल्याशिवाय आपण टोकन देणार नाही असा आपला मीटिंगमध्ये ठराव झाला होता, म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे. टोकन नंबर पद्धतीनेच गाडे पळले जातील. जे गाडे आहेत ते आपण टोकन पद्धतीनेच पळवणार आहे.
आता बारा सेकंदमध्ये एखादा गाडा बसलेला आहे, परंतु त्या एक्स वाय झेड व्यक्तीला की आपल्याला परत तो बैल झुपायचा आहे तर तसं करता येणार नाही. एकदा बघा बारी पहिल्याच झाली तर त्याला तो बैल पुन्हा आपल्याला धावपट्टीवरती झुंपता येणार नाही. त्या चारही बैलांपैकी एकही बैल झुंपायचा नाही, याची सर्व गाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. पहिल्या फेरीला कांड जे चावरे आहेत ते सत्तर फुटावरती राहतील, सेमीफायनलला कांड हे साठ फुटावरती राहील आणि फायनल मेगा फायनलसाठी कांड हे पन्नास फुटावरती राहील, याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्या. फायनलच्या बक्षिसामध्ये एखादा गाडा किंवा दोन गाडे एकाच मिली पॉईंटमध्ये बसले जातात तर आपण त्या ठिकाणी पहिल्या गाड्याला पहिल्या नंबरमध्ये प्राधान्य देणार आणि दुसऱ्या गाड्याला दुसऱ्या नंबरमध्ये प्राधान्य देणार, याची देखील सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच काही नैसर्गिक आपत्ती आली, उदाहरणार्थ पाऊस पडला किंवा आपल्याला फायनलच्या टायमाला अंधार पडला तर आपल्याला घाटाच्या राजापासून ते पस्तीस जे आपण पस्तीस नंबरपर्यंत बक्षिसं देणार आहोत फायनलला, घाटाच्या राजापासून तर पस्तीस नंबरपर्यंत सिरियलनुसार आपण त्यांचे मिली पॉईंटवरती त्यांना बक्षीस दिलं जाईल. जर फायनल काही कारणास्तव झाली नाही तर बक्षीस हे संपूर्ण वाटलं जाईल. जरी यात उदाहरणार्थ पाऊस पडला किंवा अंधार पडला, आपल्याला मेगा फायनल घेता जर आली नाही तर आपण घाटाच्या राजापासून तर पस्तीस नंबरपर्यंत जे गाडे मालक त्याच्यात पात्र होतील त्यांना तो बक्षीस विभागून दिलं जाईल, याची सर्व गाडे मालकांनी नोंद घ्यावी. दुबार जर बैल झोपला गेला तर आपण ते दोन्ही गाडे बाद करण्याचा कमिटीने निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आज विक्रम शेठच्या बारीमध्ये बैल एक नंबरमध्ये पळला आहे, उद्या सुधीर भाऊच्या बारीत तोच बैल पळला, तर ते दोन्ही गाडे आपण बाद करणार आहोत, याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्या. कमिटीचा निर्णय हा अंतिम राहील. गैरवर्तन करणाऱ्या गाड्यास बक्षीस पात्र धरले जाणार नाही, याची देखील आपण सर्वांनी नोंद घ्या. फळी पोडचण घाटाच्या राजाचं बक्षीस तिथंच द्यायचं असं प्रत्येक दिवसाची फळीफोड आणि घाटाचा राजा त्याच दिवशी घाटात दिला जाईल, याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्यावी. बक्षीस वितरण समारंभ फायनलच्या दिवशी घाटात करायचं का इथे करायचा? घाटातच. पाऊस असेल काही वातावरणात आहे तर घाटात कर केला जाणार नाही, तर पाऊस नसेल तर आपण घाटात करू, नसेल तर याच पद्मावती मातेच्या मंदिरामध्ये करू आपण.
आणि समजा आपण टोकन त्या ठिकाणी आपण गा गाडी बा बा एखाद्या गाड्या मालकाचं नाव पुकारणार, आपण नाव पुकारल्याच्या नंतरनं त्याचं डिपॉझिट तिथं मिळ त्याला दिला देणार आपण. डिपॉझिट दिल्याच्या नंतरनं बऱ्याचदा आम्हाला दोन वर्षाचा असा अनुभव आलेला आहे की अनेक गाडे मालक फोन करून सांगतात की आमचं बक्षीस आम्हाला मिळालेलं नाही. त्याच्यामुळं काय होतं, कमिटीवरती रोष निर्माण होतो. म्हणून आपण एक बक्षीस मिळण्याचं एक कुपन तयार केलेलं आहे, टोकन तयार केलेलं आहे. समजा मोहन आरगड यांचा गाडा एक नंबरमध्ये पडला तर त्याच ठिकाणी टोकनवरती मोहन आरगड यांचं नाव तिथं टाकलं जाईल, त्यांचं सेकंद टाकलं जाईल, त्यांचा गाडा किती क्रमांकामध्ये आला, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं त्याच्यावर टाकलं जाईल. त्यांचा एक माणूस मागच थांबायचं, त्यांनी जो जो डिपॉझिट घेणार बारी मागं आपण कार्यकर्ते सगळे निघून जातात, ते एक माणूस खाली थांबेल, ते टोकन घ्यायचं, ते टोकन तुमच्या जवळ ठेवायचं आणि ते बक्षीस वितरणाच्या टायमाला ते टोकन स्वतः तुम्ही सोबत घेऊन यायचं, तरच तुम्हाला बक्षीस दिलं जाईल. याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्या.
मोबाईलवर टाकताना ती घेणार नाही आम्ही गाई जा.
त्या त्या कमी आपण जे टोकन देणार आहे त्याच्यावरती पवन मावळ बैलगाड्याचा संघटनेचा शिक्का असेल, तो लोगो असेल, त्याच गाड्या मालकांनी ती घेऊन यायचं आहे. आणि तुम्ही म्हणाल की पावती घरी राहिली मोबाईलवर पाठवू, असं काही करू नका. या ठिकाणी बक्षीस वाटताना आम्ही गेले तीन चार वर्ष आले खूप गोंधळ होतोय, तो गोंधळ आपल्याला टाळायचा असेल तर सर्व गाड्या मालकांनी सहकार्य करा. तुम्हाला जी पावती दिली जाईल ती फक्त आपण कोणाला देणार आहे, एक नंबर गाडा, दोन नंबर आणि तीन नंबर हे जे गाडे मालक बक्षीस पात्र बसणार आहेत त्यांनाच दिली जाईल. एखादा गाडा मालक चौथ्या नंबरमध्ये गेला तर त्याला आपण ती पावती देणार नाही. सेमी फायनलला देखील आपण तसंच करणार आहोत. सेमी फायनलला आपण त्याच पद्धतीने करणार, फायनलला देखील त्याच पद्धतीने करणार आहोत. पण सर्व गाड्या मालकांनी सहकार्य करा की आपली पावती आहे, ती पावती घेऊन या तुम्ही फक्त बक्षीस वितरणाच्या टायमाला, जेणेकरून गोंधळ होणार नाही आणि कमिटीवर कसल्या प्रकारचा रोष येणार नाही. आपल्याला ही यात्रा अत्यंत चांगल्या प्रकारची निष्कलंक पद्धतीने पार पाडायची, कोणाचा रोष कोणत्या गाड्या मालकाचा स्वीकारायचा नाही. आम्ही स्वतः देखील या ठिकाणी टोकन पद्धतीने गाडी दांबाटणार आहोत की आमचा किंवा आमच्या मुरली ठाकूर असेल किंवा धामणकर असेल यांचा गाडा पहिला घ्या नंतर घ्या, असले काही प्रकार होणार नाही. सगळे पद्धती गाडे हे टोकन पद्धतीनेच आपण घेणार आहोत असा कमिटीचा निर्णय झालेला आहे. तर त्याच्यामुळे सर्व गाड्या मालकांनी आपल्याला सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. आपण जे पाचशे रुपये डिपॉझिट ठेवणार आहे त्या पाचशे रुपये डिपॉझिटमध्ये बैलांचं सर्टिफिकेट आणि फोटोची जबाबदारी ही सर्वस्वी कमिटीने घेतलेली आहे. जसं अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुणे नगर जिल्हा, अखिल भारतीय बैलगाडा संघटना मावळ तालुका या संघटनेच्या मीटिंगमध्ये निर्णय झालेले आहेत. त्या निर्णयाप्रमाणे पाचशे रुपये कपात राहतील. त्या पाचशे रुपयाच्या पाचशे रुपयामध्ये आपण या ठिकाणी सर्टिफिकेट आणि बैलांचे फोटो याची जबाबदारी सर्वस्वी कमिटीची राहील, याची देखील आपण सर्वांनी नोंद घ्यावी.